या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारासाठी काँग्रेस आता रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळत आहे. काँग्रेसचे इंद्रजीत थोरात आणि अजय फटांगरे हे भाऊसाहेब वाकचौरे यांना घेऊन पठार भागाच्या दौऱ्यावर. मशाल चिन्ह घराघरात पोचवा, इंद्रजीत थोरात यांच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना सूचना. बोटा जिल्हा परिषद गटातून सर्वात जास्त मतदान वाकचौरे यांना द्या, अजय फटांगरे. अकलापूर, केळवाडी, बोटा, म्हसवंडी, आंबी, दुमाला येथील काँग्रेस कार्यकर्ते वाकचौरेंसाठी सरसावले. बोटा येथे काँग्रेस कार्यकर्त्यांकडून भाऊसाहेब वाकचौरे यांचे जंगी स्वागत.
आपल्याला तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतदान वाकचौरे साहेबांना बोटा गटातून आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी आपल्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादी एकत्र येऊन आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं घडून आणता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि मशाल हे चिन्ह, वाकचौरे साहेब चिन्ह हे मशाल आहे आणि मशाल चिन्ह हे घराघरात पोहोचवायचं काम आपल्या सर्व कार्यकर्त्यांना करायचं आहे. आज प्रचाराच्या निमित्ताने सर्वजण उपस्थित राहिल्यात. मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेदवार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. आपण आता मागं बोटा गटामध्ये पूर्ण गणाची आपण चांगली कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि सगळे कार्यकर्ते हे आमचे कामाला लागलेले आहेत साहेब. आणि प्रत्येक गावात जाऊन आता आपल्याला प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपल्याला आपलं जे चिन्ह आहे, मशाल हे चिन्ह जे आहे, ते मशाल चिन्ह हे आपल्याला सगळ्यांना पटवून सांगायचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आपण बघतोय की समाजामधला कोणताच वर्ग हा त्याचं काम झालेलं नाहीये किंवा त्याचं जीवन जे आहे ते अत्यंत अवघड होत चाललेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतीमालाचा जो विषय असेल, एक्सपोर्टचे जे काही धोरणं असतील, हे कायम शेतकऱ्याच्या विरोधात घेतले गेलेले आहेत. कांद्याची निर्यात थांबवली, दुधाच्या भुकटीची निर्यात थांबवली, त्यामुळे दुधाचे दरही काही वाढत नाहीये. आणि वेगवेगळ्या ज्या वेळेला शेतीमालाला चांगला भाव येतो त्यावेळेला काही करून तो भाव कसा पाडला जाईल अशा पद्धतीचं काम हे मोदी सरकारचं कायम राहिलेलं आहे. युवकांच्या बाबतीत जर का आपण बघितलं तर युवकांना नोकऱ्या नाहीयेत. राहुल गांधींनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की 30 लाख ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या 30 लाख सरकारी नोकऱ्या जसं इंडिया महाविकास आघाडीचं आणि इंडिया आघाडीचं सरकार येईल तर त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये त्या 30 लाख नोकऱ्यांसाठी ती कॅबिनेटमध्ये मान्यता घेतली जाईल आणि या वर्षाच्या शेवटीपर्यंत त्या लोकांना, मुलांना या नोकऱ्या दिल्या जातील, मुलं त्या नोकरीच्या ठिकाणी रुजू झालेले असतील. अशा पद्धतीने अत्यंत आक्रमक आणि चांगले निर्णय हे इंडिया आघाडीकडनं युवकांच्या बाबत पण घेतले जात आहे. आपल्याला आता एकच काम करायचंय की सर्व जनता, आम्ही ज्यावेळेस आता लोकांमध्ये फिरतोय तर लोकांच्या प्रतिक्रिया ह्या अत्यंत भाजप सरकारच्या विरोधात अत्यंत वाईट आहे, कारण प्रत्येकाचं घर, प्रत्येकाचा संसार हा उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत जाऊन आपलं मशाल चिन्ह हे पटवून सांगायचंय, कारण आपल्या जीवनामध्ये जो अंधकार आलेला आहे, आपल्या संसाराचं जे वाटोळं केलेलं आहे, या वाटोळ्यातून आपल्याला जर का आशेचा किरण आपल्या आपल्या जीवनामध्ये जर का उजेड आणायचा असेल तर ही मशाल ही प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये पेटवली गेली पाहिजे. आपले आदिवासी बांधव जे आहेत त्या आदिवासी बांधवांना पण सांगितलं पाहिजे की त्यांची जे जिव्हाळ्याची जी येडूआईची जी ज्योत आहे तीच ही मशाल आहे. तर त्यांच्यासाठी पण सांगितलं पाहिजे की ती मशाल जी आहे ते त्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी या येणार आहे. तर येत्या काळामध्ये आपल्याला या मशालीचा चांगल्या पद्धतीने प्रचार करायचा आहे. लोकांच्या भावना ह्या भाजप सरकारच्या अत्यंत विरोधात आहे, पण आपलं काम काय आहे की जे लोकांचा जो विरोध आहे तो आपल्याला सत्कर्मी लावून आपला तो मशालीकडे कसा घेऊन जाता येईल, मतदानाच्या दिवशी त्या EVM machine पर्यंत एकूण एक मतदार कसा घेऊन गेला जाईल आणि आपलं जे मतदान आहे ते मशालीच्या बटनासमोरचं बटन दाबायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला येत्या 13 मेला चांगल्या पद्धतीने मतदान हे घडवून आणायचं आहे. तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या 13 मेला आपण मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना विक्रमी मतांनी आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. कारण दिल्लीत जो आवाज आहे, आपले जे काही प्रश्न आहे ते प्रश्न हिरिरीने मांडण्यासाठी आपल्याला एक चांगला उमेदवार मिळालेला आहे. आपले विचार, आपले प्रश्न, आपल्या अडचणी त्या तिथं मांडून त्या पद्धतीने केंद्र सरकारला निर्णय घेण्यासाठी भरीस पडणार आहे. तर त्यामुळे आपण भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना चांगल्या मताने निवडून द्या असं मी आपल्याला आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
नम्र भावाने आपल्याला म्हणजे नमस्कार करतो, आपलं स्वागत करतो. मित्रांनो, येऊ घातलेल्या 13 मेला लोकसभेच्या निवडणुकांचा मतदानाचा दिवस आहे आणि हे दिवस अत्यंत 15 दिवस जवळ आलेले आहेत. आम्ही खास आपल्या भेटीसाठी आज या निमित्तानं आलोय, सांगण्यासाठी आलोय. अनेक वेळा मी आलेलो आहे गावामध्ये, आपल्या सर्वांना वेगवेगळ्या कारणाने भेटलेलो आहे.
हे गाव माझं अत्यंत तसं आवडीचं गाव आहे, कार्यकर्ते पण आवडीचे आहेत. तर म्हणजे आपल्याला या गावामध्ये सांगितलं पाहिजे, या पठार भागामधले अनेक प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, आताच्या वक्त्यांनी सांगितलेले राज्य पातळीवरचे प्रश्न आहेत, देश पातळीवरचे प्रश्न आहेत. याची चर्चा आता करायला वेळ नाही, परंतु हे सर्व आपल्याला माहीत आहे. कारण मी कोण आहे, या तालुक्यामध्ये मी बीडीओ म्हणून काम केलेलं आहे. या तालुक्याच्या शेजारच्या तालुक्यात मी जन्माला आहे, कर्माला आहे. जन्मापासून जे सारे प्रश्न, सारी माणसं, तुमच्या वाड्या वस्त्या, तुमचे प्रश्न, हे सगळं मला माहीत आहे. आणि म्हणून भविष्यात हे सोडवण्यासाठी महाविकास आघाडीनं मला उभं केलेलं आहे. आणि या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, संजय ब्रिगेड आहे, अनेक आपल्या या संघटना आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे, या सर्वांचा ही इंडिया आघाडी झालेली आहे. आणि या इंडिया आघाडी होण्यामागेच एक कारण आहे की या देशामध्ये आज चिंतेचं वातावरण आहे, या देशामध्ये अराजकता निर्माण होते की असा प्रश्न आहे, हा देश हुकुमशाहीकडे जातो की असा प्रश्न आहे, या देशाची राज्यघटना बदलली जाते का असा प्रश्न आहे, अनंत प्रश्न आहे. शेतकरी हैराण आहे, शेतकरी ज्या पद्धतीनं आज शेतीला जगामध्ये ज्या पद्धतीने किंमत आहे, पण या देशामध्ये शेतीच्या आणि शेतीवर काम करणाऱ्या आमच्या शेतकऱ्यांची धुळधाण केलेली आहे, झालेली आहे. त्याचं कारण या 10 वर्षामध्ये राबवलेली धोरणं, या देशामध्ये झालेला हा सारा प्रकार त्याचा हा परिपाक आहे. मित्रांनो, हे सर्व आपण वाचतात, ऐकतात, पाहतात. पण दुसरी दुर्दैवाची गोष्ट की माझ्या 2014च्या चुकीमुळे एक असा माणूस आला की जो मुंबईचा, जो डान्स बार चालवणारा, दारू विकणारा, आणि 10 वर्ष या मतदारसंघामध्ये तो खासदार राहिला. कोणत्या गावाला आला नाही, कोणत्या गावाला गेला नाही, गावाचे प्रश्न माहीत नाही, गावात भेटला नाही. गावाला आता फिरतोय, सांगतोय की मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी एवढा पैसा आणला, तेवढा पैसा आणला. 10 वर्ष काय सांगितलं नाही, 10 वर्ष का काम केलं नाही? अशा प्रकारचा हा मतदारसंघ एका निष्क्रिय माणसामुळे 10 वर्ष मागे गेला आहे. हे देखील 10 वर्षाची तूट आपल्याला भरून काढायची आहे. आणि म्हणून येऊ घातलेल्या या 13 तारखेला आपलं मत अत्यंत मोलाचं असणार आहे. हा बदल करण्याची संधी तुम्हाला आता आलेली आहे, दोन्ही पातळीवर करण्यात आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला नम्र प्रधान आव्हान करेन की आपला माणूस आपल्यासाठी हीच भूमिका घेऊन आज मी आपल्या समोर उभा आहे आणि उद्याच्या कालखंडामध्ये त्याच भूमिकेनं मी आपल्या लोकांची, आपल्या भागाची सेवाच करेन, हा आपल्याला मी या ठिकाणी विश्वास देतो. आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचा, आपल्या गावाचा विकास निश्चितपणानं अत्यंत योग्य प्रकारे, अत्यंत चांगल्या प्रकारे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा पण आपल्याला शब्द देतो. म्हणून सर्वांना सर्वांना अत्यंत विनम्रपणाने आवाहन करतो की या 13 दिवसात आपण फक्त फक्त घराघरामध्ये फक्त शिवसेना चिन्ह, म्हणजे जे चिन्ह आहे मशालीचं, ते पोहोचवायचं काम करा. आमच्या अडाणी बांधवांना, आदिवासी बांधवांना, आमच्या भगिनींना, मातांना सांगायचं काम करा. एवढं जरी तुम्ही माझ्यासाठी केलं 13 दिवस, पुढच्या सर्व आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं गाव, तुमचा पठार भाग याची सेवा करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली मी निश्चितपणे सतत प्रयत्नशील राहील, हा तुम्हाला निलवाडीचा शब्द देतो आणि थांबतो.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.